मी जी आज इथे कविता सादर करणार आहे ते माझे मित्र वैभव जोशी आपण म्हणायचं त्यांची एक कविता आहे त्या कवितेचं नाव आहे जय हे आपण सर्वच चित्रपट पाहायला जातो आणि चित्रपट पाहताना पडद्यावरती राष्ट्रगीत सुरू झाल्यावर काय होतं त्याबद्दल ही कविता आहे पडद्यावर राष्ट्रगीत दिसते उभे राहतो आम्ही कुणी सुरुवातीला उठतो कुणी हळूहळू सावरतो सावधान समजत नाही विश्राम आठवत नाही मग लाजत लाजत आम्ही पुटपुटतो काही ओळी व्हायब्रेटवर थरथरतो मोबाईल त्याच वेळी कुणी आर्तमनाने गातो आवाज वाढवतो थोडा कुणी आर्तमनाने गातो आवाज वाढवतो थोडा वळतात शेकडो माना हा कोण असावा वेडा वळता चेकडो माना हा कोण असावा वेडा जो सच्चा असतो त्याला वेड्यात काढतो आम्ही जो सच्चा असतो त्याला वेड्यात काढतो आम्ही तो मुख होऊनी जातो मग पुढे पाहतो आम्ही तो मुख होऊनी जातो मग पुढे पाहतो आम्ही हे सिंध कुठे आहे हो उत्कल की उचकल बंगा आधी यमुना येते ना का विंद हिमाचल गंगा कोणी लिहिले आहे हो बायको विचारत असते कोणी लिहिले आहे हो बायको विचारत असते ताज्या वेफरचे पाकिट हातात कुरकुरत असते उत्सुकतापूर्ण शिगेला पिक्चरची वेळा आली उत्सुकतापूर्ण शिगेला पिक्चरची वेळा आली जय हे होताच पटापट बसतो आम्ही ही खाली छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला ही ॲड कशाची होती विकले कोणी कोणाला छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला ही ॲड कशाची होती विकले कोणी कोणाला छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला ही ॲड कशाची होती विकले कोणी कोणा कुरवाळत म्हणतो डॅडी कुरवाळत म्हणतो डॅडी माय पुअर इनोसेंट एंजल कुरवाळत म्हणतो डॅडी माय पुअर इनोसेंट एंजल अँथम म्हणते त्याला अँथम म्हणतात ह्याला पण ही भारतवाली जिंगल अँडथम म्हणतात याला पण ही भारतवाली जिंगल भारत भारत म्हटले की भारतीय होतो आम्ही भारत भारत म्हटले की भारतीय होतो आम्ही पडद्यावर राष्ट्रगीत दिसते उभे राहतो आम्ही धन्यवाद